भाकीत जे आहे ते निघालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः सारंगधर महाराज हे आहेत, जे की अनेक वर्ष त्या ठिकाणी घटमांडणी करून त्याचं भाकीत जे आहे ते शेतकऱ्यांना सांगतात. महाराज, यावर्षी पाऊस हा कसा राहणार आहे?
या वर्षाचं पावसाचं जे प्रमाण आहे तो पहिला महिना जो आहे, पहिला महिना गृहीत धरला जाते जून.
जून महिना.
हा महिना आहे थोडा कमी आहे, तुरळक पाऊस दाखवते, कुठे कमी कुठे जास्त असा पाऊस होईल. आणि दुसरा महिना आहे जुलै. हा जुलै पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे, पण पाहिजे असा समाधानकारक पाऊस नाही आहे.
हो. समाधान.
काही ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस पडेल, पण काही ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी प्रतीक्षा करावं लागेल जुलै महिन्यातसुद्धा.
जुलै महिन्यामध्ये सुद्धा.
तिसरा महिना जो आहे ऑगस्ट, हा भरपूर आहे.
ऑगस्ट.
त्याच्यासोबतच चौथा महिना जो आहे हा सुद्धा ठीक आहे, चांगल्या प्रकारचा आहे. आणि त्यानंतर अवकाळी पाऊस आहे, तो अवकाळी.
हो.